कल्याण परिमंडळामध्ये परिमंडळ तीनच्या मध्ये मान्य पोलिस आयुक्त मान्य श्री आसिषुंबरे सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा जॉईंट सीपी सर असतील आमचे ऍडिशनल सीपी सर असतील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि दिवस काल दिवसभरामध्ये आणि काल रात्रीमध्ये आपल्या परिमंडळ तीनमध्ये वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गांजा असेल इतर अंमली पदार्थ असतील एमडी असेल अशा प्रकारच्या कारवाया त्या ठिकाणी केलेल्या आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाची कारवाई जी असेल ते खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपल्याला चार किलोपेक्षा जास्त गांजा त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्यामध्ये आपण दोन आरोपींना जालना या ठिकाणून आपण अटक केलेला आहे त्यानंतर जे स्पेशल टीम आपण अंमली पदार्थविरोधी कारवाई करण्याकरता नेमलेली होती त्या टीमच्या मदतीने त्यांना इन्फॉर्मेशन मिळाली होती त्या अनुषंगाने दोन्ही परिसरामध्ये सुद्धा कारवाई केलेली आहे त्यामध्ये आपल्या पंचवीस किलोपेक्षा जास्त गांजा त्यामुळे मिळाल्या आणि त्यामध्ये एक इस्माल त्यामध्ये ताब्यात घेतला आहे त्याला आरोपीसाठी अटक केलेली आहे अशा प्रकारच्या दोन गांजांच्या मोठ्या कारवाया ह्या काल दिवसभरामध्ये के आपण केलेल्या आहेत त्याचप्रमाणे तंबाखू विरोधी जे काही शंभर मीटर एरिया असेल स्कूल कॉलेजेसमध्ये त्या ठिकाणी आपण पाहतो की शंभर मीटर परिसरामध्ये त्या विक्री करण्याकरता बंदी आहे कोणत्याही तंबाखूजन्य पदार्थांना अशा ज्या काही टपऱ्या असतील त्या ठिकाणीसुद्धा काल दिवसभरामध्ये पूर्ण कारवाई करून एकशे पाच ठिकाणी आपल्या पूर्ण परिमंडळ तीनमध्ये या टपऱ्यांवरती कारवाई केलेली आहे आणि त्याच्यामध्ये काही जे काही तंबाखूजन्य पदार्थ मिळाले असतील त्याच्या त्याच्यावरती त्या आमच्या टीमने सर्व पुलडेशन टीमने आणि विथ के डी एम सीच्या मदतीने त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे सर एम डी